नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागातील नागरिकांना आपल्या वनजमिनीच्या दाव्यासाठी शहादा तहसील कार्यालयाच्या पायऱ्या झिजवाव्या लागतात. गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून धडगाव तालुक्यातील काही वनदावे दाखल असलेले शेतकरी चकरा मारत आहेत. सरकारी लालफितीच्या कारभारात त्यांना दर 8 दिवसांनी प्रांत कार्यालयात बोलावले जाते, मात्र त्यांचा प्रश्न निकाली निघत नसल्याने कंटाळलेल्या आदिवासी बांधवांनी प्रांत कार्यालयात आपले प्रकरण मार्गी लागत नाही तोपर्यंत तिथून न हटण्याचा निर्णय घेतला असून उघड्यावर त्यांनी मुक्काम केलाय. अतिक्रमित वनदाव्यांच्या संदर्भात प्रांत अधिकारी यांच्याकडे सुनावणी होत असते. धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील काही शेतकरी गेल्या 1.5 वर्षापासून या सुनावणीसाठी येत असतात. त्यांना दरवेळेस आठवडाभराची वेळ दिली जात असते. त्यामुळे दुर्गम भागातून येणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. नेहमीप्रमाणे आज सुनावणीसाठी दिवसभर थांबल्यानंतर प्रशासनाच्या वतीने पुढील आठवड्याची तारीख दिली गेली. तारीख पर तारीखला कंटाळलेल्या आदिवासी शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालयाच्या आवारात आंदोलन सुरू केलं आहे.
मी दिलवर गोवाल पाडवी, धडगाव तालुक्यातील जुगणी गावाचा. इथे सकाळपासून 11 किंवा त्याच्यापेक्षा अधिक इकडे माणसे बसलेलं आहे आणि सकाळीपासून आम्ही इथे बसलेलो आहे किंवा वन हक्क संदर्भाने निकाली काढण्यासाठी बसलेला आहे.
कशासाठी बसले?
जवळपास हे आधीपासूनच एक वर्षापासून धडगाव इथून येतोय, आम्ही विचारतोय, जातोय, येतोय, जातोय, तरी ते 8-8 दिवसाचे किंवा असं वेळा ओढवाडवीचे उत्तर देते. म्हणून आम्ही आज आता असा निर्णय घेतलेला आहे की त्यांनी जरी आज आमच्याकडून 8 दिवस मागितले असेल तरी सुद्धा आम्ही जोपर्यंत आमचं वन हक्क निकाली काढणार नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही, असं आम्ही सर्वांनी मिळून, हे म्हातारे माणसं आहेत, त्यांचा आता पाऊस चालू आहे तरी सुद्धा ते आमचं काहीच दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही काही हो झालं तरी वन हक्क निकाली काढले नाही तोपर्यंत इथेच बसणार आहे आम्ही.
एकीकडे गतिमान सरकारच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी केली जात आहे, मात्र अजूनही आदिवासी दुर्गम भागातील शेतकरी सरकारच्या लाल फितीच्या कारभारात अडकून पडलाय. त्यामुळे सरकारने गप्पा आणि जाहिराती करण्यापेक्षा कामकाज गतिमान करून आदिवासी भागातील अतिक्रमित जमिनी असलेल्या शेतकऱ्यांना वनदावे देऊन गतिमान न्याय द्यावा हीच अपेक्षा. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.